हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. उन्हाळा म्हणलं की काहीतरी चटपटीत रोज जेवणासोबत पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये मस्त अशी स्पेशली आंब्याची चटणी म्हणा, कैरी चटणी म्हणा किंवा कांदा चटणी म्हणा, मस्त असे वेगवेगळे प्रकार केले जातात. तर आज आपण पाहणार आहोत मस्त पोटाला थंडावा देणारी कांद्याची चटणी. भाकरीबरोबर खूप अप्रतिम लागते आणि अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक मोठा असा कांदा घेतला, तर त्याला छान चिरून घेते. पहा, एक मोठा मी कांदा चिरून घेतला आहे, लसूण घेतला आहे गड्डी याचा छान असं साल काढून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडंसं कढीपत्ता घेतला आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट अगदी छान अशी चटणी ही तयार होते. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात लस कांदा ॲड केलेला आहे चिरलेला. त्यानंतर आता यामध्ये आपण लसूण ॲड करूया, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, त्यानंतर चवीप्रमाणे आपण लाल तिखट, थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर थोडीशी हळद. खूप कमी साहित्यामधून खूप लगेच चटणी होती तयारी. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे छान भाजून असे त्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते ॲड करूया. एक दोन चम्मच पोहे खायच्या चम्मचनं आपण दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. पहा, सर्व आपण ॲड केलेलं आहे. त्याच्यात थोडंसं आपण तेल ॲड करूया, एक चम्मचभर एवढं, आणि छान हे मिक्सरला फिरवून घेऊया. कुठला गॅस वगैरे काही लागत नाही, अशी चटणी मस्त लागते हे खायला. आता छान आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपण मस्त अगदी छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता अगदी झटकीपट ही चटणी तयार होते आणि खूप छान लागते. याला भाकरीबरोबर तुम्ही भात आमटीबरोबर किंवा वरण भाताबरोबर मस्त लागते, अगदी छान अशी झटकीपट होणारी ही कांद्याची चटणी. आणि कमी साहित्यात तुम्ही जेवायला बसाल तर लगेच अगदी दोन मिनटात तयार करून घेऊ शकताय. जेवायच्या वेळा नेमक्या वेळेला पण केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, लगेच होते. पण आता हे काढून घेऊया आपण. आपली चटणी तयार झालेली आहे, उन्हाळा स्पेशल मस्त अशी कांद्याची चटणी. पाहू शकता तुम्ही, चवीला खूप अप्रतिम आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे खरं सांगा कशी झाली आहे. कुठला गॅस नाही, कुठला फोडणी वगैरे द्यायची गरज नाही, अगदी सगळं व्यवस्थित छान अशी चटणी तयार होते आणि चव पण खूप अप्रतिम आहे. खरंच एकदा ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.